नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती, DMER भरती, तर GMC विभागाच्या ज्या भरती आहेत या सर्व स्पर्धा परीक्षांकरता महत्त्वपूर्ण असणारा चालू घडामोडी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. खूप महत्त्वपूर्ण असे 25 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. बघा, पहिला प्रश्न या ठिकाणी काय आहे, खालीलपैकी कोणत्या शहराने जलपातळीच्या 32 मीटर पाण्याखाली मेट्रोची पहिली ट्रायल गेली आहे? बघा, कोणत्या शहराने काय केलं आहे, तर जलपातळी म्हणजे पाण्याच्या 32 मीटर खाली पहिली मेट्रो ट्रेनची ट्रायल घेतलेली आहे. कोची, मुंबई, बँगलुरू की कोलकाता? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक 4 कोलकाता आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. कोलकाता शहरामध्ये जलपातळीच्या 32 मीटर पाण्याखाली मेट्रोची पहिली ट्रायल ही घेण्यात आलेली आहे. बघा, खूप महत्त्वपूर्ण हा प्रश्न या ठिकाणी आपण बघितला. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, मानस ही खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा, मानस ही खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? ब्रह्मपुत्रा, नर्मदा, गोदावरी की कृष्णा? तर मानस ही जी नदी आहे विद्यार्थी मित्रो, ही ब्रह्मपुत्रा या नदीची उपनदी आहे. पर्याय क्रमांक 1 ब्रह्मपुत्रा आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, 1 मे 2016 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोणत्या राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, बघा जी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आहे हिचं उद्घाटन म्हणजे सुरू करण्यात आले होतं. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश की गुजरात? तर विद्यार्थी मित्रो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची सुरुवात ही कुठून झाली होती? तर ही उत्तर प्रदेश राज्यातून झाली होती. पर्याय क्रमांक 3 उत्तर प्रदेश हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान भारतातील कोणत्या राज्यात आहे? बघा, जिम कॉर्बेट हे जे राष्ट्रीय उद्यान आहे हे भारतातील कोणत्या राज्यात आहे असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. हा प्रश्न परीक्षेला वारंवार रिपीट होणारा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो, त्यामुळे हा प्रश्न सर्वांनी नोट डाऊन करून ठेवायचा आहे. उत्तराखंड, आसाम, मणिपूर की हिमाचल प्रदेश? तर विद्यार्थी मित्रो, जिम कॉर्बेट हे जे राष्ट्रीय उद्यान आहे कुठे आहे? हे येतं उत्तराखंडमध्ये. पर्याय क्रमांक 1 उत्तराखंड आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर बघा, 1923 मध्ये स्वराज्य पक्षाची स्थापना झाली तेव्हा स्वराज्य पक्षाचे सचिव कोण बनले? बघा, ज्यावेळी स्वराज्य पक्षाची स्थापना झाली त्यावेळी स्वराज्य पक्षाचे सचिव कोण बनले असा प्रश्न आहे. पर्याय बघा, सुभाषचंद्र बोस, जवाहरलाल नेहरू, चंद्रशेखर आझाद की चित्तरंजन दास? तर विद्यार्थी मित्रो, स्वराज्य पक्षाची स्थापना झाल्यानंतर त्या ठिकाणी सचिव कोण बनले होते? पंडित जवाहरलाल नेहरू. पर्याय क्रमांक 2 आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बघा, सचिव कोण बनले? पंडित जवाहरलाल नेहरू. आणि अध्यक्ष कोण बनले होते? चित्तरंजन दास. अध्यक्ष म्हटलं तर चित्तरंजन दास हे त्या ठिकाणी अध्यक्ष बनले होते. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, म्हादई वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? ओके, म्हादई हे जे वन्यजीव अभयारण्य आहे खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? हे आहे कुठे आहे विद्यार्थी मित्रो? आसाम, गोवा, महाराष्ट्र की तामिळनाडू? तर म्हादई हे कुठे येतं? हे कोणत्या राज्यामध्ये आहे?
तर हे आहे आसाम राज्यामध्ये. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना? बघा सॉरी तामिळनाडूमध्ये येते. यानंतर विद्यार्थी मित्र बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांनी व्हिडिओला सबस्क्राईब करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जर याची PDF हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल त्या ठिकाणी तुम्ही जाऊन जॉईन करायचं आहे. ओके, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, RTI अधिनियम संपूर्ण भारतात कधीपासून लागू झाला? ओके बघा, RTI अधिनियम जो आहे हा संपूर्ण भारतामध्ये केव्हापासून लागू झाला? 1 जानेवारी 2006, ऑक्टोबर 2006, ऑक्टोबर 2005 की डिसेंबर 2007? तर विद्यार्थी मित्रो, संपूर्ण भारतात जो आहे RTI, okay, RTI जो आहे हा संपूर्ण भारतात कधी लागू झाला? तर ऑक्टोबर 2005 मध्ये. पर्याय क्रमांक 3 ऑक्टोबर 2005 आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता जीव हा सजीवांच्या प्रोटिस्टा सृष्टीचे एक उदाहरण आहे? ओके बघा, प्रोटिस्टा या सृष्टीचे उदाहरण असणारा जीव ओळखायचा आहे आपल्याला. बघा, नील हरित शैवाल, जीवाणू, आदिजीवी की मायक्रोप्लाझ्मा? तर विद्यार्थी मित्रो, आदिजीव पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. आदिजीव हे काय तर प्रोटिस्टा या सजीव सृष्टीचे उदाहरण आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतातील खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? खालीलपैकी भारतातील खाऱ्या पाण्याचे सरोवर आपल्याला ओळखायचं आहे. चिल्का सरोवर, वुलर सरोवर, दाल सरोवर की लोकटक तलाव? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणतं आहे? तर ते आहे चिल्का सरोवर. ओके, काय म्हणत आहे? चिल्का. पर्याय क्रमांक 1 चिल्का सरोवर आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडल्यास त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, 1919 साली जालियनवाला बाग हत्याकांड घडला. ओके, कधी? बघा या ठिकाणी आपल्याला तारीख विचारलेली आहे. ओके, 1919 साल आहे, आपल्याला कोणती तारीख या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे? 23 एप्रिल, 13 एप्रिल, 14 एप्रिल की 11 एप्रिल? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी बघा 13 एप्रिल 1919. काय आहे? 13 एप्रिल 1919 ला जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना घडली होती. यानंतर पुढचा प्रश्न बघा, 1831 मध्ये खालीलपैकी कोणी पेशीच्या केंद्रकांचा शोध लावला? ओके बघा, पेशी केंद्रकाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला असा प्रश्न आहे. Robert Brown, J Purkinje, Robert Hooke, Leeuwenhoek. तर विद्यार्थी मित्रो, पेशीच्या केंद्रकाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? तर तो लावला लिवेनहॉक यांनी. पर्याय क्रमांक 4 लिवेनहॉक आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने भूदान चळवळ सुरू केली होती? बघा, कोणता समाजसुधारक आहे ज्याने भूदान चळवळ सुरू केली होती? वीरेशलिंगम, बाबा आमटे, विनोबा भावे की धोंडो केशव कर्वे? तर विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक 3 विनोबा भावे हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, विनोबा भावे यांनी भूदान चळवळ ही सुरू केली होती.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, 1925 मध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना कोठे झाली? बघा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना कोठे झाली असा प्रश्न आहे. कलकत्ता, सुरत, पटना की कानपूर? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना ही कानपूर या ठिकाणी झाली होती. पर्याय क्रमांक 4 कानपूर आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत खालीलपैकी कोण तिन्ही गोलमेज परिषदांना उपस्थित होते? बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत तिन्ही गोलमेज परिषदांना उपस्थित असणारे व्यक्ती कोण असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. ओके, पर्याय बघा, राजेंद्र प्रसाद, सचिंद्रनाथ सन्याल, सरदार वल्लभभाई पटेल की तेज बहादूर सुप्रू? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक 4 तेज बहादूर सुप्रू हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, तेज बहादूर सुप्रू हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत तीनही गोलमेज परिषदांना उपस्थित होते. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, पारसी धर्माचे सुधारणा संघटनेची कोणत्या स्थापना जी आहे ही कोणत्या प्रांतात झाली? ओके, पारसी धर्माची जी सुधारणा संघटना आहे हिची स्थापना कोणत्या प्रांतात झाली असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. मद्रास, बॉम्बे, कोलकाता की म्हैसूर? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक 2 बॉम्बे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच PDF मिळवण्याकरता आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घेऊया विद्यार्थी मित्र. पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. कोणते राज्य प्राण्यांच्या संरक्षणासाठी भारतातील पहिली निलगिरी तहार संवर्धन प्रकल्प सुरू करणार आहे? ओके, बघा कोणत्या राज्यामध्ये भारतातील पहिला ताहार निलगिरी प्रकल्प जो आहे हा सुरू करण्यात येणार आहे? तामिळनाडू, राजस्थान. तर विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक 1 तामिळनाडू हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, फळांची चव गोड लागावी व त्यातील जी आहे आपल्याला चव गोड लागते ही त्यातील कोणत्या घटकाच्या अस्तित्वामुळे लागते? बघा, आपल्याला जी फळे गोड लागतात, गोड ही जी चव लागते फळांची, ही त्यामध्ये असणाऱ्या कोणत्या घटकामुळे असतं? ग्लुकोज, फ्रुक्टोज की लॅक्टोज? तर विद्यार्थी मित्रो, फ्रुक्टोज ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, फ्रुक्टोज या घटकामुळे आपल्याला फळांची जी चव आहे ती गोड लागत असते. ओके, चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, बंगालचे 1859 मध्ये बंगालमध्ये कोण 1859 मध्ये कोणी निळीचा सत्याग्रह केला? ओके, शेतकरी, कारागीर, व्यापारी की जमीनदार वर्ग? तर विद्यार्थी मित्रो, निळी सत्याग्रह संबंधित हा कशा संबंधित आहे? तर शेतकऱ्यांच्या संबंधित आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 1 शेतकरी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे.
यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, रिकामी जागा येथे भारतातील पहिले भूशास्त्रीय उद्यान बांधले जाईल. बघा, भारतातील पहिले भूशास्त्रीय उद्यान कुठे बांधण्यात येणार आहे असा प्रश्न या ठिकाणी आहे. IMP base हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो. बघा, गुजरात, गोवा, कर्नाटक की महाराष्ट्र? तर भारतातील पहिलं जे भूशास्त्रीय उद्यान आहे हे मध्य प्रदेश राज्यामध्ये बांधले जाणार आहे. पर्याय क्रमांक 4 मध्य प्रदेश आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, 2011च्या जनगणनेनुसार भारताचा साक्षरता दर किती आहे? 74.4%, 62.3%, 79.3% की 70.2%? तर विद्यार्थी मित्रो पुढील प्रश्न आहे, गंगा ब्रह्मपुत्रा त्रिभुज प्रदेशांमध्ये आढळणारे टिकाऊ लाकड कोणते टिकाऊ लाकड पुरवते? ओके, बघा, वडाचे, देवदारचे, सुंदरीचे की सागवानाचे? तर यामध्ये विद्यार्थी मित्रो सुंदरीचे झाडाचे लाकूड आपल्याला मिळतं. ओके, पर्याय क्रमांक 3 सुंदरीचे झाड हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी संविधान सभेत असलेली एकमेव दलित महिला कोण होती? बघा, संविधान सभेमध्ये असणारी एकमेव दलित महिला कोण होती? उमादेवी, हेलेन लेपेचा, ॲनी मस्करीन की दक्षयानी वेलायुधन? तर विद्यार्थी मित्र पर्याय क्रमांक 4 दक्षयानी वेलायुधन ही पहिली एकमेव असणार त्या ठिकाणी दलित महिला होती. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, 1948 मध्ये खालीलपैकी कोणी पुणे येथे साधना नावाचे साप्ताहिक सुरू केले? बघा, पुणे या ठिकाणी साधना नावाचं साप्ताहिक कोणी सुरू केलं? बाबा आढाव, संत गाडगे महाराज, साने गुरुजी की अनुताई वाघ? तर विद्यार्थी मित्रो साधना हे जे साप्ताहिक आहे कोणी सुरू केलेलं आहे? तर हे साने गुरुजींनी सुरू केलेलं आहे. पर्याय क्रमांक 3 साने गुरुजी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, भारतात कोणत्या प्रकारची न्यायव्यवस्था आहे? तर भारतामध्ये विद्यार्थी मित्र कोणत्या प्रकारची न्यायव्यवस्था आहे? तर एकसंघ आहे का, दुहेरी आहे, तिहेरी आहे की यापैकी नाही? तर भारतामध्ये एकसंघ न्याय प्रणाली आहे, एकेरी न्यायव्यवस्था भारतामध्ये ही आलेली आहे. ओके, घटनेनुसार भारतामध्ये कोणती न्यायव्यवस्था आहे? तर एकेरी न्यायव्यवस्था आहे. ओके, बघा या पद्धतीने विद्यार्थी मित्र आपण महत्त्वपूर्ण असे प्रश्न या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील आणि कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. त्यानंतर जर तुम्हाला या प्रश्नांची PDF हवी असेल तर PDF मिळवण्याकरता आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्हाला सर्व पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका, तलाठी भरतीच्या प्रश्नपत्रिका, वनरक्षक भरतीच्या प्रश्नपत्रिका आणि चालू घडामोडीच्या डेली नोट्स त्या ठिकाणी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळत असतात. त्यामुळे सर्वांनी त्या ठिकाणी जाऊन आपलं चॅनल जॉईन करायचं आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.